शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. भव्य दिव्य आणि जबरदस्त असणारी मोसंबीची बाग तुम्ही आता पाहत आहात. हे झाड, एका झाडाचं उत्पादन तुम्ही म्हणाल तर 2 ते 3 क्विंटल, म्हणजे ऐकायला तुम्हाला नवल वाटेल, पण 2 ते 3 क्विंटलचं हे झाड या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात. आपण शेती करत असताना एका झाडातून किती उत्पादन काढू शकतो याचं उत्तम उदाहरण असणारा या ठिकाणी बिनखर्चे साहेबांचा हा प्लॉट तुम्ही पाहत आहात. पुढे जाऊन त्यांची मुलाखत आपल्याला ऐकायची आहे. राहणे ॲग्रो बायोटेकचे अनेक दर्जेदार उत्पादनं त्यांनी वापरलेले आहेत. हा त्यांचा सुंदर प्लॉट आहे आणि एका झाडाचं उत्पादन आहे 2.5 ते 3 क्विंटल, म्हणजे अतिशय जबरदस्त उत्पादन या झाडावरती त्यांनी काढलेलं आहे. सेंद्रिय शेती आणि मिक्स शेती याच्यामधून आपण अतिशय उत्पादन चांगलं काढू शकतो. तर व्हिडिओमध्ये साहेबांची मुलाखत या ठिकाणी दिलेली आहे, ती नक्की पहा. राहणे ॲग्रोचे कुठले कुठले उत्पादनं वापरल्यामुळं काय फायदा झाला याची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी समोर आता थोड्याच वेळामध्ये मुलाखत या ठिकाणी सुरू होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहत राहा. अतिशय सुंदर असा हा व्हिडिओ आहे. धन्यवाद. ऐकूया मुलाखत. शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रभरातून आपण डाळिंब शेतीचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरून अपलोड करत असतो. आजसुद्धा आपण एक अनोखा आगळा वेगळा एक व्हिडिओ घेऊन येत आहे. म्हणजे आपलं पिकअप 90 तुम्ही डाळिंबाला वापरला असेल, टोमॅटोला वापरला असेल, भाजीपालामध्ये, केळी पिकामध्ये, द्राक्ष पिकामध्ये, पण या ठिकाणी आज जालना परिसरामधले अतिशय जिद्दी आणि मेहनती कष्टाळू असे जे काही शेतकरी आहे आदरणीय बिनखर्चे साहेब, त्यांच्या प्लॉटमध्ये आपण आज आहोत आणि आपण त्यांचा प्लॉट या ठिकाणी बघत आहात. एका झाडावरती प्रचंड असा माल आहे, अगणित माल आहे. हा एकदा तुम्हाला थोडासा प्लॉट आम्ही दाखवून घेतोय. त्यानंतर बिनखर्चे साहेबांचा या ठिकाणी पूर्ण नाव, गाव, परिचय आपण घेणार आहोत आणि शेती करत असताना नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब कसा करावा आणि कसं आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं याचं उत्तम उदाहरण साहेब आहे. त्यामुळं राहणे ॲग्रो बायोटेकच्या या चॅनलवरती मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. साहेब, आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रभरातील शेतकरी या व्हिडिओमधून आपल्याला पाहत आहे, तर कृपया आपलं संपूर्ण नाव आणि पत्ता या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना द्यावा.
लक्ष्मण अंकुशराव बिनखर्चे, राहणार चापडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बरं, आपली ही किती वर्षापूर्वीची बाग आहे?
ही 9 वर्षाची बाग आहे.
9 वर्षाची ही बाग आहे आणि या मोसंबी पिकामध्ये बघा.
क्वालिटीचं फळ आहे आणि साधारणतः आता समोर इकडं हे काय जे तुम्ही पानं कमी आणि फळ जास्त आहे. अतिशय उत्तम क्वालिटीचं या ठिकाणी व्यवस्थापन या ठिकाणी केलंय. त्याचबरोबर समोर पलीकडं पण एक झाड आपण बघतोय. तर बिनखर्चे साहेब, साधारणतः हे जे काही झाड दिसतंय याच्यावर काही माल तुटलाय आपला?
नाही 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 नाही.
काहीच तुटलेला नाही. आता ह्या झाडावरती साधारण किती माल असू शकेल?
ते अडीच ते 3 क्विंटल पर्यंत आहे. 1.5 क्विंटल, 2 क्विंटल झाड आहे.
अडीच एका झाडाचं साधारण उत्पादन जर आपण पाहिलं तर साधारणपणे 200 किलो, 250 किलो ते 300 किलोपर्यंतचा माल या ठिकाणी त्यांच्या या प्रति झाड आहे. आणि एकरात किती झाड आहे साधारण?
एकरामध्ये 160.
एकरामध्ये 160 झाडं आहे आणि एका झाडावरती माल या ठिकाणी जर आपण उत्पादन या ठिकाणी त्यांचं समग्र बाग या ठिकाणी आपण आणि ह्या बागेची अवस्था अशी झाली की पूर्ण माल खाली आलाय, छत्रीसारखी झाली.
छत्रीसारखी.
बर, त्यासाठी आपण रेग्युलर खत व्यवस्थापन करतच होता, बरोबर?
हो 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 हो.
तर रेग्युलर मधून आमचे राहणे ॲग्रोचे आपण कुठले उत्पादन यामध्ये वापरण्यात आले?
आपलं पिकअप 90 दोन वेळेस ॲप्लिकेशन केलं.
बर,
एकरी 10 लिटर वापरलं आम्ही. लोड खूप होता आणि आम्हाला साईजची चिंता वाटली होती की एवढा लोड तो झाड बनईन का नाही बनीन, म्हणून आम्ही दोनदा 10-10 लिटरचे ॲप्लिकेशन केले.
हां, बर बर, दोन ॲप्लिकेशन केले.
हां, तर आम्हाला साईजमध्ये छान वाटलं, झाडाची कॅनोपी टिकून राहिली.
म्हणजे एवढा लोड असून सुद्धा झाडावरती जो ट्रेस म्हणतो तो काही जाणवत नाहीये, आहे का नाही?
हां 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 ट्रेस नाही आणि
महत्वाची गोष्ट. हां, झाड अजूनही सदृढ अवस्थेमध्ये आहे, सदृढ अवस्थेमध्ये आहे. अतिशय बेस्ट कॅनोपी झाडाची आहे आणि माल तुम्ही बघताय टोटल माल जम्बो माल आहे साहेब. आता हे जे तुम्ही अरे हे जम्बो क्वालिटीचे याचं किती वजन असू शकतं साधारण?
300 ग्रॅम, 250 ते 300 ग्रॅम.
बरं, आपल्याला मार्केटमध्ये मागणी असते का अजून अपेक्षित आहे?
हो समजा एक नंबरचाच माल आहे ना पूर्ण.
म्हणजे उत्तम एक नंबरचा माल या ठिकाणी साहेबांच्या या प्लॉटमध्ये आहे. टोटल माल अतिशय बेस्ट आहे. म्हणजे महाराष्ट्रभरातून जे काही शेतकरी आहेत मी त्यांना सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून, शेती करत असताना एक तर शेतीमध्ये अतिशय चांगलं उत्पादन काढण्याची आपली तयारी असावी, नवीन तंत्रज्ञान या ठिकाणी आपण आत्मसात करावं. रेग्युलरची शेती करून तुमचे स्वप्न पुरे होऊ शकत नाही किंवा तुमचं जीवन तुम्ही चांगल्या पद्धतीनं जगू शकत नाही. असंच क्वालिटी उत्पादन जेव्हा आपण काढतो तेव्हा कुठंतरी शेतकऱ्याला या ठिकाणी आपल्याला भाव मिळतो. बरं, आमची माहिती तुम्हाला कुठे मिळाली?
यूट्यूबवरच घेतली मी माहिती.
याच्या अगोदर आमचे प्रोडक्शन कुठं वापरले होते डाळिंबाला वगैरे?
नाही, बिलकुल बिलकुल वापरलंच नाही.
म्हणजे
डाळिंबाला साईज वाढली वाढते, आम्हाला वाटलं मोसंबीत बी वाढायला साईज.
बघा, म्हणजे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास किती आहे की आपल्या चॅनलवरती मोसंबीचा मला वाटतं एक बी व्हिडिओ नाही आहे, बरोबर ना? पण साहेबांनी एक मानसिक टेक्नॉलॉजी चालवली की जर डाळिंबाची साईज होत असेल तर मोसंबीची का नाही? आणि म्हणून त्यांच्या या प्रयोगाने त्यांनी मला वाटतं आमचा हेल्पलाईन नंबर घेतले, त्याच्यावरती कॉल केला आणि त्यांनी राहणे ॲग्रोचं फेमस असं प्रोडक्शन म्हणजेच पिकअप 90 5 लिटरची कॅन ही तुम्हाला माहीतच आहे, ती मागवली, 2 ॲप्लिकेशन केले.
आणि नंतर त्याला पिकअप 90 प्लस स्प्रेमधून घेतलं.
पिकअप 90 स्प्रे हां वरतून पण घेतला.
एक घेतला, एक स्प्रे झाला. हां, नंतर नेक्स्ट टाइम.
बरं बरं बरं. आता म्हणजे इतर वर्षी जे उत्पादन आणि आत्ताचं उत्पादन असं काही थोडा बहुत काही फरक वाटतोय?
म्हणजे आमचे झाडं मागच्या वर्षी आम्ही 1 करोड मायनस गेलेलो होतो आणि मग आम्ही मरग बहार धरला.
बर बर.
त्याच्यामध्ये आम्हाला वाटतच नव्हतं मरगची साईज होईल, झाडामध्ये ताकद नव्हती, म्हणून आम्हाला एक्स्ट्रा त्याला द्यावं लागलं. मग एक्स्ट्रामध्ये सेंद्रियमध्ये की रासायनिक तर आपण जास्त देऊ शकत नाही, काऊन की परत जमीन खराब होईल, झाडाची हे सुधारतील का नाही सुधारतील, त्याच्यामुळे आम्ही सेंद्रियकडे जाण्याचा जास्त प्रयत्न केला आणि त्याचा फायदा आम्हाला खूप झाला, चांगला झाला.
देतच आहे, बरोबर. बर. हा म्हणजे मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये जमीन आसमानचा फरक आहे असं म्हणलं तर काय हरकत नाही.
हा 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 हा
म्हणजे माल बी भरपूर आहे, कॅनोपी चांगली आहे, 2 ॲप्लिकेशन. बरं, खर्च काही जास्त वाटतो आमचा?
नाही, खर्च नाही. झाडं आता एवढं, आता 2-2 क्विंटलची साईज बनायची हे तर त्याला मग द्यावा बी लागेल ना <laughs> खर्च.
तर 2 ॲप्लिकेशन पिकअप 90 चे दिले आणि अफलातून जादू तुम्ही बघताय, छान असा त्यांचा बाग आहे. विशेष करून तुमच्याकडं सुद्धा अशा प्रकारच्या काही बागा असतील तर तुम्ही आमचं प्रोडक्ट वापरू शकता. राहणे ॲग्रो बायोटेक सेंद्रिय शेतीची चालना देण्यामध्ये या ठिकाणी अनेक प्रोडक्ट आपण लॉन्च केले. जवळजवळ 70 ते 75 प्रोडक्ट आपले आज मार्केटमध्ये आहेत आणि त्यामधला टॉपचा प्रोडक्ट आपला पिकअप 90 आहे. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल सर या प्रोडक्टबद्दल, वापराबद्दल?
वापरायला पाहिजे, साईजसाठी खूप छान आहे. ट्रायल म्हणून आम्ही तर ट्रायल आणि गिरायल काहीच नाही केलं, आम्ही तर सरसकटच वापरलं
<laughs> म्हणजे ट्रायलला वेळ न घालवता या ठिकाणी अतिशय सुंदर त्यांनी डायरेक्ट निर्णय घेतला आणि आम्हाला कॉल केला आणि प्रोडक्ट मला वाटतं तुमचं
आहे. टायमिंग नाही ना. 160 आणि 160 150 320 लिटर पिकअप 90 सोडलं.
320 लिटर पिकअप 90 आपण या ठिकाणी सोडलेलं आहे. मला असा प्रश्न या ठिकाणी विचारायचा होता की आता सध्याला याला भाव किती आहे?
एक 50,000पर्यंत सध्या मार्केट चालू आहे. आम्हाला मागं 60,000 61,000 मागणी करून नाही दिलं आम्ही.
50,000 रुपये काय क्विंटल?
तर मग Ton ton.
Ton. 50,000 रुपये टन जर आपण कॅल्क्युलेट जर केलं तर साधारणतः मला वाटतंय 3 झाडामध्ये आपला टन व्हायला पाहिजे का नाही होणार? 3 त्रिक 9, 4 झाडामध्ये,
हा हा चार हा
3 ते 4 झाडामध्ये. म्हणजे आज ढोबळ मानाने जर म्हटलं चारच झाडं आपण पकडले तर एका झाडाची कॉस्टिंग साधारणतः 12,500 रुपये कॉस्टिंग आपली या ठिकाणी एका झाडाची होते. एवढं चांगलं उत्पादन या ठिकाणी होतं. बरं, याच्या अगोदर इतर बी शेतकरी तुमच्या बरोबरीनं असतील, त्यांचे प्लॉट अशा पद्धतीचे आहेत का?
नाही नाही, ते आपल्याकडं मरग बहार होता आणि मरग बहार आणि आंबे बहार हे सेम करण्याच्या कंडिशनमध्ये आम्ही त्याला एक्स्ट्रा खर्च केला आहे.
हां हां.
आता जवळपास दोन्ही फळं सारखे दिसतात.
दोन्ही फळं म्हणजे जरा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगा कुठला फळ कोणतं आणि कुठलं.
की आता आता हे आंब्या बहार आहे आणि हे मरग बहार आहे. आता ते दोन्हीची लेवल सेम झाली.
हा हा, म्हणजे पिवळा वाणावर जो आहे तो आंबे बहार आहे आणि हा थोडासा हिरवा दिसतो हा मृग बहार आहे.
हां हां, आंबे बहार आहे. हा हा, हे आंबे बहार आहे आणि हा मरग बहार आहे.
हां हां हां.
पण ते आता एक आणि 15 दिवसानं आहे ना समजणार नाही ते की मरग बहार कोणचं आहे आणि आंबे बहार कोणचं आहे.
पण आता हां समजणार पण नाही. <laughs> हां, तर शेतकऱ्यांना समजण्यासाठी म्हणजे जे नवीन शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणी दाखव फळं दाखवूया.
खाली
बघा इथं खाली एवढे प्रचंड फळं आहे की म्हणजे मला तर स्वतःला नवलच वाटतंय, कारण माझं काम तर ऑलरेडी डाळिंबमध्ये आहे, पण बिनखर्चे साहेबांच्या या प्रेमापोटी आणि त्यांनी केलेल्या प्रयोगामुळं या ठिकाणी मला त्यांच्या बागेमध्ये येण्याचा आज योग आला. अतिशय उत्तम क्वालिटीची त्यांची बाग आहे. मला पाहून समाधान वाटलं आणि तुम्हालाही बघणाऱ्यांना या ठिकाणी समाधान वाटत असेल की एवढी छान या ठिकाणी बाग आहे. पुढे जाऊया आपण, खालून आपण शूटिंग दाखवतच राहणार आहोत. काही ठिकाणची साईज तर प्रचंड साईज आहे. आता याची साईज म्हटल्यानंतर 500 प्लस असू शकते, नाही जाणार.
नाही, 400 400.
400 ग्रामपर्यंतची ही मोसंबी आहे आणि सेंद्रिय प्रोडक्ट वापरण्याचा फायदा या ठिकाणी आज तुम्हाला या ठिकाणी ही जी काही कुठलंही झाड बघा, ज्याला आपण ह्या झाडावर खूप चांगलं आहे आणि त्या झाडावर काही वेगळे असं काही नाहीच आहे, तर टोटल झाडं अतिशय उत्तम आहे. साहेब, याला काही स्लरीचा वगैरे असा काही प्रयोग कधी करण्याचा प्रयत्न केला? स्लरीचं एक माध्यम या ठिकाणी म्हणजे मला तुम्हाला सांगू की वाटतंय की जर आपण PSB, KMB यासारख्या जर आपण स्लरीचं नियोजन केलं तर त्या स्लऱ्या काय आपल्याला फक्त टाकीमध्ये भिजत ठेवायच्या आणि ड्रिपनेच द्यायच्या आहे. म्हणजे त्याच्यासाठी शेण गोमूत्र असं जरी तुम्हाला करायला जमलं नाही तरी फक्त त्या ड्रीपमधून जातील अशाच त्या स्लऱ्या जर तुम्ही केल्या तर तुमच्या जमिनीमध्ये जे काही फॉस्फरस पोटॅश पडलेलं आहे हे अतिशय छान पद्धतीनं अपटेक या ठिकाणी होणार आहे. बघा, एवढली मोठाली ही फळं, अतिशय उत्तम क्वालिटी आणि विशेष करून ग्लेझिंग वगैरे पण अतिशय छान आहे, म्हणजे एक चमक आहे फळावरती. फक्त आता याच्यावरती कसं थोडासा एक लेअर धुळीचा आलेला असतो, बाकी त्याला क्लीन केलं की हा माल असा एकदम प्युअर दिसतो. अशा मालाला मार्केटमध्ये मागणी आणि परिणामी केमिकल खतांचा वापर करत असताना जर तुम्ही ऑर्गॅनिक खतांचा वापर केला तर त्याचे रिझल्ट अतिशय अफलातून येतात. याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी यांचा हा प्लॉट आहे. अजून बी आपण थोडासा प्लॉट पाहिजे तर बघूया. या.
करण्याची कंडिशन नाही.
केलं झालं. हां, तर बोला.
मरग बहार आमचं म्हणजे पूर्ण मार्चमध्ये आंबे बहार मागच्या वर्षी दिला आम्ही.
बर.
मग सगळे लोकांना वाटलं की बागवान हे की ते आता यायचं, हे बी वर्ष खराब झालं आणि पुढचं बी खराब झालं.
<laughs>
मी काय केलं की मरगवर सगळं फोकस केलं आणि मरग बहार धरला. मरग बहार हा निसर्गावर असतोय, पण आपण त्याला सगळ्या गोष्टी स्प्रे अनुकूलता, हा ड्रिचिंग वाटे सगळं काही अन्नद्रव्य देऊन तो एवढा फुटला की समजा 300-400 टनापर्यंत मिरग म्हणजे ती लेवल परत जानेवारीमध्ये बहार आंब्या बहार पुन्हा रेडी, 300-400 टन पुन्हा रेडी केला.
बरोबर. अनुकूलता केली, त्याला लागणारे अन्नद्रव्य वगैरे. हां, अरे वा, <coughs> अतिशय म्हणजे म्हणजे मी शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगतो की जरी थोडंसं अपयश आलं तुम्हाला, म्हणजे एखाद्या पिकाचं थोडं मायनस प्लस झालं, पण जर आपण त्याच्यावरती लक्ष दिलं, त्या झाडांना काय लागतं, जसं की साहेबांनी कॅल्शियम दिलं आहे, मायक्रोन्यूटन दिलं आहे, पिकअप 90 दिलं आहे, अजून काही खतं त्यांनी दिले असतील, वॉटर सोल्युबल काही दिलं?
हो.
काय 52 34 13 40 13 वगैरे?
13 0 52 34 दिलं.
0 52 34चं पण त्यांनी या ठिकाणी वापर केला. आणि माझ्या हातामध्ये फळ आहे अजून एक जबरदस्त फळ, म्हणजे हे तर 100% मी म्हणतो 400-500 ग्राम तर एकदम इझिली जाईल. म्हणजे एवढं क्वालिटी प्रोडक्शन आपण बहाराची स्थिती नसताना सुद्धा जर आपण प्रयत्नशील असू तर 100% आपल्याला चांगलं उत्पादन काढता येतं. याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी हे आहेत. आणि एकूण साहेब
एवढा माल देऊन बी झाडामध्ये आज स्टोरेज आहे, म्हणजे ते परत 500 ते 600 टनासाठी बगीचा परत रेडी आहे.
रेडीच आहे.
हां, जानेवारीत पुन्हा 20 जानेवारीला पाणी फोडलं ना, त्याच्यामध्ये स्टोरेजच एवढं आहे की त्याचं एक पान पण कोणतं हे नाही आहे की असं पिवळं नाही का.
हां. <laughs> हां हां, स्टोरेज जाणवतंय ते त्याच्यामध्ये.
हां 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 हां
तर खूप चांगला तुमचा प्लॉट आहे आणि हा 17 एकराचा प्लॉट आहे आपला टोटल ना.
हां हां.
एक अंदाजित किती टन निघू शकतो, एक अंदाज?
हा, आता सध्या सर 1500-1600 झाडाला चांगला माल आहे. एक आमचं आहे 300-400 टनापर्यंत समजा, 400 टन.
300-400 टन माल या ठिकाणी
300 प्लस आहे समजा, 400पर्यंत जाऊ शकतो.
जाऊ शकतो. तर अतिशय तुमच्या कष्टाला आमचा सलाम आहे, तुमच्या कर्तृत्वाला सलाम आहे. आणि विशेष करून एक डेअरिंगबाज व्यक्तिमत्व, म्हणजे राहणे ॲग्रोशी कुठली ओळख नाही आहे, आपण प्रत्यक्ष आत्ता भेटतोय, बरोबर? फक्त हेल्पलाईन नंबर, व्हिडिओ पाहिले डाळिंबाचे, त्याच्यावरून नंबर घेतला, आम्हाला कॉल केला. आम्ही सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी शेड्यूल, सॉरी, त्यांना पेमेंट टाकायला सांगितलं कोटेशन करून, आणि त्याप्रमाणे तुमचा माल जालन्याला आला होता आमचा.
हो, जालन्याला.
जालन्याला आपण ट्रान्सपोर्टने यांना पाठवला. अतिशय त्याचे 2 ॲप्लिकेशन केल्यानंतर आपल्यातून रिझल्ट त्यांना मिळाले. तर तुम्हालाही वाटत असेल शेतकऱ्यांना की आपल्याला कांदा पीक असो, टोमॅटो असो, तुमचं मोसंबी असो, संत्रा असो, डाळिंब असो, द्राक्षे असो, केळी असो, कुठल्याही पिकामध्ये जर तुम्हाला <clears throat> अधिक अधिक उत्पादन घ्यायचं असेल तर राहणे ॲग्रोबायोटेकचे ही काही सेंद्रिय उत्पादनं आहेत, याचा तुम्ही नक्की वापर या ठिकाणी करावा. आणि तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे असेल तर आमच्या स्क्रीनवर नंबर दिसत आहेत. तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती लागत असेल तर आम्हाला तुम्ही नक्की कॉल करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा बिनखर्चे साहेबांचं या ठिकाणी मी महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना आनंदानं सांगू इच्छितो की शेती करावी ती अशी. जय हिंद, जय महाराष्ट्र.